सध्याची जी काही प्रस्थापित media आहे ती तुमच्या आणि आमच्या समस्या मांडतच नाहीये किंवा म्हणावं तेवढ्या प्रभावीपणे मांडत नाहीये. म्हणून आपण पर्यायी media म्हणून एक यूट्यूब चॅनल सुरू करावा असा उपक्रम मी जाहीर केला होता. त्या उपक्रमाला आपला सगळ्यांचा चांगल्यापैकी प्रतिसाद लाभतोय, त्याबद्दल प्रथमतः आपले सगळ्यांचे आभार. आणि त्याच या नवीन यूट्यूब चॅनलच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पहिली समस्या चव्हाट्यावर आणतोय ती नाशिकची. नाशिकच्या गंगापूर रोडवरील एका सोसायटीमधील एका गृहस्थांनी हा व्हिडिओ आपल्याला पाठवलेला आहे, जो बाजूला तुम्ही बघू शकता. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या रस्त्यावर नारायणा का कुठल्या तरी नावाची शाळा आहे आणि शाळा म्हटली की सकाळी 7 पासून संध्याकाळी 5 पर्यंत विविध वर्ग विविध वेळेला भरत असतात, सुटत असतात आणि त्याच्याकरता त्या पाल्यांची ने आण करण्याकरता पालकांच्या म्हणा किंवा इतरांच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर तिथे येत असतात, ये जा करत असतात, थांबत असतात. आता शाळा आहे म्हटल्यावर पाल्यांची ने आण करायला गाड्या येणार यात काही गैर नाही. पण जेव्हा आपण करत असलेली गोष्ट इतरांना गैरसोयीची ठरते किंवा इतरांना त्रासदायक ठरते किंवा इतरांच्या हक्कांवर गदा आणते तेव्हा ती खरी समस्या बनते. आणि या गृहस्थांचं म्हणणं तेच आहे की तिथे गाड्या ज्या पद्धतीने आणि ज्या बेशिस्तपणे लावल्या जातात त्यामुळे तिथे वाहतूक कोंडी होते. बरं, काही वेळेला सोसायटीचं जे गेट आहे त्याच्या समोर अगदी गाड्या लावल्या जातात आणि मग सोसायटीतनं जर एखाद्याला बाहेर जायचं असेल किंवा आत यायचं असेल तर त्याला अडथळा निर्माण होतो. आता दरवेळेला काहीतरी आपत्कालीन परिस्थितीत निर्माण झाली पाहिजे असं नाही. आमच्या सोसायटीचं गेट आहे म्हटल्यावर त्याच्यात 24 तास ये जा करण्याचा आमचा हक्क अबाधित राहिलाच पाहिजे. कोणत्याही अपवादात्मक परिस्थिती वगळता त्या हक्कावर कोणीही गदा आणता कामा नये किंवा कोणी गदा आणत असेल तर त्याच्यावर तशी कारवाई झाली पाहिजे. आणि बहुतांश ठिकाणी ज्या ज्या शहरांमध्ये, गावांमध्ये अशा शाळा आहेत तिथे सगळ्याच ठिकाणी हा प्रश्न आहे. शिवाय या गृहस्थांचं असं म्हणणं आहे की त्यांनी शाळेच्या प्रशासनाला संपर्क केला, त्यांनी त्यांना दाद दिली नाही. तिकडचे जे कोण RTOचे कार्यालयातले अधिकारी असतील त्यांच्याकडे त्यांनी तक्रार केली, पण त्यालाही त्यांनी दाद दिली नाही. मग जर या सगळ्याला कोणी दाद देणारच नसेल तर हे सगळे बसवायचे कशाला? या लोकांच्या ऑफिसेस हवीत कशाला? यांना पगार आणि पेन्शनही द्यायच्या कशाला? हाकलून द्या त्यांना. जर एवढी फालतू समस्या तुमच्याच्याने सुटत नसेल तर तुमच्यावर शासनाने आणि शासनाने कसला, आमच्या पैशाने तुम्हाला एवढं पोसायचं कशाला?
हे महत्त्वाचा प्रश्न नाहीये का? आणि हा प्रश्न कोणी मांडणार नाही, कारण याच्यात बऱ्याच लोकांचे हितसंबंध गुंतलेले असतात किंवा ही समस्या मोठ्या मोठ्या चॅनल करता तितकी मोठी किंवा गंभीर वाटत नाही. पण कितीही छोटीशी समस्या असली म्हणजे मुळात तुम्हाला ती समस्या छोटी वाटते म्हणजे ती छोटी आहे असं नाही. ही समस्या निश्चितपणे मोठी आहे आणि ही सुटायला पाहिजे. आता ही सुटायला पाहिजे हे सोडवणूक करण्याचे अनेक मार्ग आहेत. शाळा प्रशासनाने वाहतूक करण्याकरता 2-4 लोक नेमून गाड्यांना शिस्तपणे गाड्या लावायला सांगाव्या. तिकडचे जे वाहतूक पोलीस असतील, जे RTO असतील, त्यांनी तिथे P1 P2 करावं. बेशिस्तपणे गाड्या लावणाऱ्या लोकांवर कारवाई करावी. पण तसं आजपर्यंत झालेलं नाही आणि म्हणूनच ही समस्या चव्हाट्यावर आपण मांडत आहोत. आपल्यापैकी ज्या लोकांना या समस्यांनी ग्रासलेलं आहे किंवा अशा समस्यांनी ग्रासलेलं आहे त्यांनी हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संबंधित जे कोण सरकारी, निमसरकारी, खाजगी अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत पोचवा, कारण समस्या चव्हाट्यावर मांडणं हा समस्या सोडवण्याचा पहिला टप्पा असतो. जोवर समस्यांना वाचाच फुटत नाही, जोवर त्या चव्हाट्यावर मांडल्याच जात नाही, तोवर त्या सुटणं जवळपास अशक्य आहे. आणि तुमच्या आमच्या समस्या कोणी चव्हाट्यावर मांडत नाहीये, म्हणून हे काम तुम्हाला आणि मलाच करायला लागणार आहे. म्हणून या छोट्याशा उपक्रमाची सुरुवात आपण या पहिल्या व्हिडिओनी केलेली आहे. आपल्याला हा उपक्रम, हा व्हिडिओ कसा वाटतो अवश्य कळवा. या समस्येबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कळवा. तुमच्या अशा काही समस्या असतील ज्या चव्हाट्यावर मांडल्या जाव्यात अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप क्रमांक आहे तिथे तुमच्या समस्या लेखी, तोंडी किंवा व्हिडिओ काढून, फोटो काढून पाठवू शकता. आपण त्या समस्या निश्चितपणे चव्हाट्यावर मांडायचा पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.